वरेनियम cloud limited admission MPSC 2024 classes scholarship परीक्षा, 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023.
पाणी भर बा क्या मैं पाणी बोतल ले आवा गए थे।
पाणी पाणी.
नमस्कार, आपण आता याच मालवणच्या याच राजकोट किल्ल्यावर आता आपण आहोत. याच किल्ल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काही दिवसापूर्वी उद्घाटन झाले होते आणि काही दिवसानंतरच या तटबंदीचे जे दगड आहेत ते कोसळलेले होते. त्याचे फोटो हे सोशल मीडियावर व्हायरल झालेले होते. त्यानंतर सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागही यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं होतं आणि तात्काळ दुरुस्तीची सुद्धा दुरुस्ती करण्यात येईल अशा पद्धतीचं जे स्पष्टीकरण होतं ते त्यांनी दिलेलं होतं. मनसे असेल, शिवसेना असेल, ठाकरे गट यांनी सुद्धा याबाबत तात्काळ दुरुस्ती व्हावी अशा पद्धतीची मागणी होती ती या केली होती. त्यानंतर आता या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जो पुतळा आहे आणि त्या चौथरा आहे, त्या चौथऱ्याचे काम हे आता या ठिकाणी दुरुस्तीचे काम आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आपण या ठिकाणी आता पाहू शकतो की याच दुरुस्तीचं काम हे या ठिकाणी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे हे अनावरण या ठिकाणी झाले. सदरच्या कार्यक्रमानंतर राजकोट येथील तटबंदीचे दगड खाली पडले असल्याचे व पुतळ्याच्या चौथऱ्याचे ग्रॅनाइट अर्धवट अवस्थेत व तुटले असल्याचे फोटो बऱ्याच सोशल मीडिया साईटवरून फिरत असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर शिवप्रेमी आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे व सार्वजनिक बांधकाम विभाग नाहक बदनाम होत आहे अशा पद्धतीचे प्रसिद्धीपत्रक हे सार्वजनिक बांधकाम विभागाने केलं होतं. शिवाय त्यात असंही म्हटलं होतं की पुतळा व त्याच्या चौथऱ्याचे काम हे संपूर्णपणे नौदलामार्फत करण्यात आलेले होते. किल्ल्याचा दरवाजा व तटबंदी या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात आल्या होत्या. पुतळ्याचे अनावरण प्रसंगी कार्यक्रम व्यवस्थापकामार्फत तात्पुरत्या स्वरूपाचे भव्य लोखंडी स्टेज उभारण्यात आले होते. त्यावेळी लोकांना उभे राहण्यासाठी व बनवलेल्या प्लॅटफॉर्ममुळे तटबंदीवरील काही दगड हे काढून ठेवण्यात आले होते. सदरचे दगड पडलेले नाहीत, तर सदरचे दगड हेच आपण दगड पाहू शकतो. यातील दोन दगड हे खाली पडलेले होते. ते दगड पडलेले नसून ते काढून ठेवण्यात आले होते. अशा पद्धतीचे जे स्पष्टीकरण आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेले होते. ते कोणत्याही प्रकारचे काम तटबंदीचे हे निकृष्ट झालेले नाही. चौथऱ्याच्या चारी बाजूने लोखंडी कॉलमवर पडदे बसवण्यात आले होते. अवजड लोखंडी कॉलम ग्रॅनाइटवर ग्रीप न मिळता घसरतील, त्यामुळे ग्रॅनाइट सुद्धा बसवण्यात आलेले नव्हते. त्यानंतर काही फोटो हे व्हायरल झाले होते आणि व्हायरल झाल्यानंतर बांधकाम विभागाने हे स्पष्टीकरण दिलेले आहे आणि त्यानंतर हे काम आता सुरू झालेलं आहे.
काय?
ओके, आपण पाहू शकतो ही थेट दृश्य ही आता किल्ले राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या जो पुतळा उभारला आहे त्या चौथऱ्याचे काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. हे ग्रॅनाइट आहेत, ते ग्रॅनाइट सुद्धा या निमित्ताने बसवण्यात आलेले आहेत. तटबंदीवरील हेच दगड हे कोसळले होते, दोन दगड ते बसवण्यात आलेले आहेत, आपण दृश्यामध्ये पाहू शकतो. तर किल्ल्याच्या मागे सुद्धा सुशोभीकरण करण्यात येत आहे. ही किल्ल्याची मागची बाजू आहे. हे राजकोट किल्ल्याच्या मागील बाजूस अशा पद्धतीने हे येथील बांधकाम करण्यात येत आहे. या ठिकाणी गार्डन करण्यात येत आहे, त्यासाठी हे काम सुद्धा सुरू आहे. हा किल्ले सिंधुदुर्ग, ही किल्ले राजकोट येथील ही मागील बाजू आहे, मागील बाजूची तटबंदी.
मालवण येथील याच राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चौथऱ्याचे हे ग्रॅनाईट होते, हे कोसळलेले होते, निखळलेले होते आणि त्यानंतर प्रचंड टीका ही सोशल मीडियावरून झाली होती. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने स्पष्टीकरण काढत की नौदलाच्या वतीने हे चौथरा आणि पुतळ्याचे काम हे नौदलाच्या वतीने करण्यात आलं होतं, तर तटबंदीचे काम हे सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामार्फत करण्यात आलेलं होतं. आता जी दगड कोसळले होते, दोन दगड पडलेले होते, ते दगड आता लावण्यात आलेले आहेत आणि इतर ग्रॅनाईट आहे त्याचेसुद्धा काम आता दुरुस्तीचे काम आहे ते युद्धपातळीवर सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने जे स्पष्टीकरण दिलेले आहे त्यानुसार हे आता काम सुरू करण्यात आलेलं असल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. कृष्णा डोलम, Kokansad live, Malvan.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.